TCSचे जे रिसेंटली पेपर झालेले आहेत बघा, त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा, 5220 ही रक्कम A B C मध्ये अशा प्रकारे विभागली गेली की एचा वाटा आणि बी व सीचा, एचा वाटा आणि बी व सीचा एकत्रित वाटा यांचे गुणोत्तर दिलेलं आहे 4: 6 आणि सीला ए आणि बीला एकत्रितपणे मिळणाऱ्या वाट्याच्या 2/7 भाग मिळतो. तर एचा वाटा आणि बीचा वाटा यांच्यातील फरक रुपयामध्ये किती असणार आहे असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम सध्या किती रक्कम दिली ते विसरून जा. तुम्हाला काय दिलेलं आहे की इथे वाचा हे वाला स्टेटमेंट की एचा वाटा आणि बी व सीचा एकत्रित वाटा. मी जर घेतलं की एचा वाटा आणि बी व सी यांचा एकत्रित वाटा असं म्हटलेलं आहे त्यांचं, आणि त्यांचे गुणोत्तर म्हटलेलं आहे. तर त्यांचे जे गुणोत्तर दिलेलं आहे ते काय दिलेलं आहे, 4: 6 दिलेलं आहे. मग इथे ऑलरेडी 2ने भाग जाऊ शकतो, तर मी इथे काय लिहिल 2:3, कारण की इथे 2ने भाग जातो, इथे 3ने 2ने भाग जातो, बेदोनी 4 आणि बेत्रिक 6. तुम्हाला इथे 4 आणि 6 ठेवायचे असेल तरी उत्तर सेमच येणार आहे, पण जिथपर्यंत कटत असेल ना तिथपर्यंत छोट्यातले छोट्या संख्या घ्यायची. मग इथे काय आलं, 2:3 गुणोत्तर आलं. हे जे 4:6 गुणोत्तर आहे त्याला 2:3 मध्ये शॉर्ट फॉर्ममध्ये लिहून टाकलं मी की ते गुणोत्तर कसं असणार आहे 2:3. त्याच्यानंतर पुढचं स्टेटमेंट वाचा, आणि सीला जो सी आहे त्याला ए आणि बीला एकत्रितपणे मिळणाऱ्या वाट्याच्या, आता मी इथे लिहितो सीला ए आणि बीला मिळणाऱ्या एकत्रित वाट्याच्या 2/7 भाग मिळणार आहे. 2/7 म्हणजे काय म्हणत आहे की ज्यावेळेस ए आणि बीला काही वाटा मिळणार आहे तर सीला त्याच्या जो काही वाटा मिळणार आहे त्याचा 2/7 भाग मिळणार आहे. म्हणजेच काय, वरचा अंश सीला भेटेल 2 भाग, तर ए व बीचा एकूण वाटा असणार आहे 7, तर 7 भागापैकी 2 वाटा कोणाला भेटणार आहे, सीला भेटणार आहे. बरं, तसं नाही कळालं तर काय दिलेलं आहे ते एकदा व्यवस्थित समजून घ्या, कारण की हे थोडंसं पझल टाईप, थोडंसं कन्फ्युजिंग टाईपमध्ये आहे, पझल करण्यासारखं आहे. तर थोडंसं शांततेने वाचू. काय दिलेलं आहे, सीला ए आणि बीला, सीला दिलेलं आहे, ठीक आहे, मी बरोबर लिहिलं, सीला ए आणि बी ला म्हणजे या दोघांना एकत्रितपणे मिळणाऱ्या, या दोघांना एकत्रितपणे मिळणाऱ्या वाट्याच्या दिलेल्या आहे. आपण काय लक्षात ठेवलेलं आहे, चाचा चाची चाचे, म्हणजे जिथं वाट्याच्या ह्याच्या त्याच्या कशाचा आला तर आपण काय करतो गुणाकार, म्हणजे 2/7 एवढा भाग मिळणार आहे. आता हा ए बी इथे गुणाकारात आहे, आपण जर तिकडे पाठवला तर हा होईल इकडे भागाकारात येईल. मग तुम्ही ह्याच्यावरनं डायरेक्ट म्हणू शकता काय, याच्यावरनं काय म्हणू शकता की तो गुणाकारात होता, इकडे भागाकारात पाठवला. ठीक आहे, ए बी. मग इथे म्हणू शकता की सीचा वाटा ज्यावेळेस 2 असणार आहे त्यावेळेस ए बीचा वाटा किती असेल? 7. आपण तीच मांडणी इथे केलेली आहे, फक्त मी थोडीशी फास्ट केली, कदाचित ते कन्फ्युजिंग असू शकतो तुमच्यासाठी. आता तुम्ही कोणत्या लेवलवरती अभ्यास करत आहात मला माहिती नाही आहे आणि मी पण एकदम प्रो प्लेअर म्हणून नाही आहे, पण तुम्हाला समजून सांगण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. ठीक आहे, आता हे कळालं की तुम्हाला ए व बी यांना जो एकत्रित वाटा मिळणार आहे तो असेल 7, तर सीला वाटा मिळणार आहे 2. तर ह्या मांडणी पहिले करून घ्या. ठीक आहे, पहिले आपण लिहिलं ए बी सीचं. ठीक आहे, मग आता जर तुम्ही एकंदरीत बघितलं तर ए बी आणि सी यांचा मिळून जे वाटा तयार होत आहे, इथे एला 2 वाटा मिळत आहे, बी व सीला 3 वाटा मिळत आहे, म्हणजे ए बी सीला मिळून एकूण 5 भाग मिळत आहे. तर इथे बघायला गेलं तर सीला 2 भाग भेटत आहे, ए व बीला मिळून 7 भाग भेटत आहे, तसे ए बी सीला मिळून 9 भाग भेटणार आहे, म्हणजे 9 रुपये भेटणार आहे. इन शॉर्ट असं समजा की यांना हे 5 रुपये भेटत आहे, ज्यावेळेस एला 2 रुपये भेटत आहे त्यावेळेस बी व सीला 3 रुपये भेटणार आहे, ज्यावेळेस सीला 2 रुपये भेटणार आहे त्यावेळेस ए व बीला मिळून 7 रुपये भेटणार आहे. पण या इथे ए बी सीला मिळून 5 रुपये भेटतात, इथे ए बी सी या तिघांना मिळून 9 रुपये भेटतात. पण पैसे कसे असणार आहे? डिस्ट्रीब्युशन तर एकाच पैशाच होत आहे, 52 20 52 20 जी अमाऊंट एकच आहे. मग इथे 5 इथे 9 असं वेगवेगळं चालेल का? तर मुळीच चालणार नाही. मग यांना एक करूया आपण, काय करूया, याला LCM घ्यावं लागेल, लसावी घ्यावं लागेल. लसावी घेण्यासाठी तुम्ही काय करू शकता की हा 9 डायरेक्ट वरती गुणाकार करू शकता. ह्या 9ने इथे गुणलं, ह्या 5ने इथे गुणलं, ह्या 5ने या साईडला गुणलं. आता काय होईल, 9 5 45, 9 5 45 दोन्ही समान येतील. मग ह्या 9ने इथेच गुणायचं नाही आहे, तर ह्या 9ने ह्या साईडला पण गुणावं लागेल आणि ह्या साईडला पण गुणावं लागेल. आता मी थोडंसं खाली घेतो याला, ठीक आहे, म्हणजे आपलं गुणाकार थोडंसं व्यवस्थित होईल. इथे होता सी, इथे ए प्लस बी, इथे होता 2, इथे होता 7 बरोबर 9, इथे होता 5. ठीक आहे, तर इथे 9 दोन्ही 18 आणि 3 9 त्रिक 27. ठीक आहे, 27 दोघांची बेरीज जर केली तर ती 45 येणार आहे. इथे पण ह्या 5ने इथे गुणूया आणि इथे 5ने गुणूया, किती आलं इथे 5 दुनी 10 आणि इथे आला 35. या दोघांची जरी बेरीज केली तर ती पण किती येणार आहे, 10 प्लस 35 45, 18 प्लस 27 45. मग आता आपला जो वाटा आहे तो समान झालेला आहे, म्हणजे ABC मध्ये अशा प्रकारे डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. आता यांचं जे म्हणणं आहे ते ह्याच्यावरनं एवढंच म्हणत आहे, ज्यावेळेस एला 10 रुपये 18 रुपये भेटत आहे, इथे टोटल ABC मध्ये 45 रुपये अशा प्रकारे डिस्ट्रीब्यूट केले की एला किती रुपये भेटत आहे? 18 रुपये. मी थोडासा दुसरा पेन वापरतो. एला किती भेटत आहे? इथे भेटला बघा 18 रुपये. ठीक आहे. सीला इथे किती भेटत आहे? सी वेगळा आहे. सीला भेटत आहे 10 रुपये. सीला भेटत आहे 10 रुपये. मग आता कोणाला भेटायचा काढायचा आपल्याला? बीचा. बीचा वाटा काढायचा आहे. तर बीला किती भेटणार आहे रे? मग ह्याच्यामध्ये ठेवा, कशाची व्हॅल्यू ठेवू शकतो? इथं सीची व्हॅल्यू ठेवू शकतो. किती आहे? 10. बी प्लस सी ला 27 रुपये भेटत आहे. बी आणि सी ला 27 रुपये भेटणार आहे. त्यातले सी ला 10 रुपये भेटतात, तर बी ला किती भेटेल? 10 रुपये वजा करा, म्हणजेच किती रुपये भेटतील? 17 रुपये भेटतील. बरं ठीक आहे, तुम्हाला इथून जर उत्तर क्रॉस चेक करायचं असेल तर तुम्ही इथेही ठेवू शकता. सीला 10 रुपये भेटत आहे, एला आणि बीला मिळून 35 रुपये भेटत आहे. त्यातला एला किती भेटला? 18 भेटला. ए व बीला 35 रुपये भेटले, त्यातल्या एला 18 रुपये भेटले, तर बीला किती भेटणार आहे? तर 35 वजा 18 म्हणजे 17 रुपये. कसंही काढलं तरी उत्तर काय येणार आहे तुमचं? 17 रुपये. आता तुम्हाला बायफर्केशन भेटलेलं आहे कशाचं? 45 रुपयाचं, की ABC, ए 18 रुपये, बी 10 रुपये आणि सी 17 रुपये. ठीक आहे, हे बायफर्केशन तुम्हाला भेटलेलं आहे. आता काय म्हटलेलं आहे की एकूण तुम्हाला तिघांना मिळून 45 रुपये वाटणी झालेली आहे. पण गणितात काय दिलं आहे की ते 45 नसून 5220 आहे. तर तुम्हाला काय विचारलेलं आहे? तर एचा वाटा आणि बीचा वाटा यांच्यातील फरक किती? एचा वाटा आहे 18, सीचा, सॉरी इथे बीचा वाटा पाहिजे होता का, उलटा झाला, सी आणि बी. ठीक आहे, बीचा वाटा आहे 17, एचा वाटा आहे 18 आणि बीचा वाटा आहे 17. तर दोघांमधला फरक, एचा वाटा आणि बीचा वाटातील फरक म्हणजेच 1 रुपया. मग 1 रुपया बरोबर किती? 45 रुपयांचं डिस्ट्रीब्युशन न करता 5220 रुपयाचं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. तर 1 म्हणजे या दोघांतील फरक 1 बरोबर किती? तर आपल्याला काय करायचं आहे? तिरकस गुणाकार करायचा आहे. तर x बरोबर किती येणार आहे? 5220 छेदामध्ये 45. याला भाग देऊन घेऊ आपण. किती येईल? 9 9 5 45, 9 5 45, खाली उरले 7, 9 8 72, 0, 5ने भाग देऊ, 5 1 5, परत 5 1 5, खाली उरले 3, 5 31, 116 रुपये. ठीक आहे, किती आलं? 116 रुपये. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे? 116 रुपये. ठीक आहे, जर तुमचे कोणतेही गणिताचे डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये आपण अनलिमिटेड टाईम व्हिडिओ ऑफर करत आहोत. ह्या मेंबरशिपचा बेनिफिट असा की 70+ व्हिडिओ आहेत. एकाच महिन्यात तुम्ही माझा पूर्ण 59 रुपयाचा कोर्स संपवू शकता. आणि विशेष म्हणजे ह्या व्हिडिओ व्ह्यूला लिमिट नाही आहे, म्हणजे तुम्ही एका महिन्यात एक व्हिडिओ 15 वेळेस बघा, 20 वेळा बघा, त्याला काहीच लिमिट नाही. आणि विशेष म्हणजे 59 रुपयाचाच आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.